अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा आपला विषय होणार आहे बघा, दत्तजयंती केव्हा साजरी करावी. बऱ्याच लोकांना प्रश्न आहे आणि फोन देखील आले मला की ताई दत्तजयंती ही 14 तारखेला करावी की 15 तारखेला करावी, याविषयी बऱ्याच लोकांना प्रश्न होता, त्याविषयी मी आज सांगणार आहे. तसंच कोणत्या पद्धतीने साजरी करावी किंवा कोणता अध्याय असतो तो आपण वाचन करायचा असतो. दत्त जयंतीला खूप महत्वाचा अध्याय आहे आणि तुम्ही कोणती सेवा करत आहात, गुरुचरित्र पारायण करत आहात किंवा अदरवाईज दुसऱ्या दत्त महाराजांच्या सेवा असू द्यात किंवा स्वामी समर्थ महाराजांच्या सेवा असू द्यात, तुम्ही दुसऱ्या सेवा करा नका करा, आपण उपवास करावा का, की जो गुरुचरित्र पारायण करत असतो त्यांनीच उपवास करावा का, ह्या प्रश्नाचं देखील उत्तर तुम्हाला मिळून जाईल. तसंच हा अध्याय तुम्हाला पठण करायचाच आहे, तर तो अध्याय कोणता ते आपण जाणून घेऊया. पौर्णिमा येणार आहे आता. पौर्णिमा जी प्रारंभ आहे दुपारी 14 तारखेला दुपारी 4:59 चालू होणार आहे. म्हणजेच काय तर 5 वाजता चालू होणार आहे. प्रारंभ दुपारी सांगितलेला आहे. आणि 15 तारखेला पौर्णिमा समाप्ती ही दुपारी 2:32 होणार आहे. तर दिंडोरी प्रणित जे कॅलेंडर असतं आपलं बघा, गुरुमाऊलींचं आपलं दिंडोरी प्रणित मठातून जे कॅलेंडर असतं त्यामधून मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर दत्तजयंती ही इथे 15 तारखेला दिलेली आहे. तर दाखवू शकते मी तुम्हाला, हे बघा 15 तारखेला सेल्फी कॅमेरा असल्यामुळे उलट दिसत असेल. तर दत्तजयंती ही 15 तारखेला सांगितली गेलेली आहे. तर तुम्हाला सांगेल रोहिणी नक्षत्र जे असतं ते इथे बदलत असतं आणि दुसरं आपलं नक्षत्र जे आहे ते मृग नक्षत्र सुरुवात होत असते पौर्णिमेला, म्हणून हा गोंधळ उडालेला आहे आणि 2 दिवस पौर्णिमा आलेली आहे. तर सत्यनारायण देखील, सत्यनारायण पूजन हे मात्र आपण 14 तारखेला केलं तरी चालेल. 14 तारखेला सत्यनारायण दिलेला आहे या कॅलेंडरमध्ये, 14ला करा सत्यनारायण. आणि तसंच तुम्हाला सांगेल दत्तजयंती ही 15 तारखेला करायची आहे. आता दत्तजयंती आपण जो उपवास असतो त्या दिवशी त्यांनी गुरुचरित्र पारायण ज्यांचं असतं त्यांनीच उपवास करावा का? दत्तजयंती हा उपवास सगळेच स्वामी सेवेकरी जेवढे पण असतील त्यांनी करायचा असतो. आता गुरुचरित्र पारायण जे करत आहेत ते सगळ्यांनी हा उपवास करायचा असतो, कारण आपण गुरुचरित्र पारायण जे करत असतो हे दत्त महाराजांचं म्हणजे चरित्र असतं आणि त्याचे आपण पोथी जी असते ती पठण करत असतो. जर महाराजांचा उपवास असेल तर आपला देखील राहणारच आहे. आपल्या गुरूंचा आपण जो म्हणजे उपवास असतो तर आपला देखील राहणारच आहे, यात शंकाच नाही. तर त्यांनी धरायचाच आहे गुरुचरित्र जे पारायण करत असतील त्यांनी. पण ज्या सेवेकऱ्यांनी गुरुचरित्र पारायण ही करत नाहीयेत, दुसरे पारायण चालू आहेत किंवा दुसरी सेवा चालू आहे किंवा कुठलीही सेवा चालू नाही, असे जरी सेवेकरी असतील त्यांनी देखील दत्त जयंतीचा उपवास म्हणजे धरायचा आहे किंवा करू शकतात. तुमची इच्छा असेल तर नक्कीच करू शकतात आणि करावा असं मी तुम्हाला सांगेल.
तर हा उपवास जो असतो दत्त जयंतीचा उपवास हा एकादशी सारखा असतो, म्हणजेच आपला 15 तारखेला उपवास राहील आणि 16 तारखेला त्याचा उद्यापन म्हणजेच आपण सोडणार आहोत. दत्त महाराजांना नैवेद्य वगैरे दाखवायचा, नंतर आपण उपवास सोडायचा असतो या प्रकारे. आता दत्त जन्मोत्सव हा केव्हा साजरी करावा किंवा कशा प्रकारे करायचा? आता केंद्र जे असतात, मठ असतात स्वामी समर्थ महाराजांचे, दिंडोरी प्रणित मठ असू द्यात किंवा दत्त मंदिर असतील, तिथे बऱ्याच विविध प्रकारे साजरी करत असतात. कोणी सकाळी कोणी दुपारी या प्रकारे करत असतात. जिथे जसं असेल तुमच्या भागामध्ये त्या प्रकारे तुम्ही मंदिर किंवा मठ जवळ असेल त्या पद्धतीने करा. पण दिंडोरी प्रणित जे केंद्र असतात तिथे सगळ्या केंद्रांमध्ये एकाच वेळेस साजरी केलं जातं, हे तेवढंच म्हणजे सत्य आहे. कारण दिंडोरी प्रणित केंद्रांमध्ये दुपारी 12ला दत्त महाराजांचा जन्म होत असतो, तर दुपारी 12 वाजता जन्म झाल्यामुळे 12 जी सेवा असते ती करायची असते 12 वाजता आणि 12:39 ला पाळणा हा म्हणजे झुलवला जातो आणि तिथे दत्तजयंती साजरी केली जाते, दत्त महाराजांचा जन्म होत असतो. तर बाहेर आपल्या घराजवळ मंदिर असेल समजा, तर तिथे वेगळ्या पद्धतीने करत असतील तर तिथे देखील तुम्ही करू शकतात. आता बऱ्याच लोकांना आपल्या घरात जर दत्तजयंती मंदिर नाही किंवा केंद्र नाही काहीच नाही, पण आपल्याला दत्तजयंती जर साजरी करायची आहे तर यथाशक्ती तुम्ही पूजा करा. आता त्या दिवशी सेवा काय करायच्या, पूजा म्हणजे सेवा काय करायची आपण दत्त महाराजांची, ती दुसऱ्या व्हिडिओमध्ये टाकेल तुम्हाला. आज फक्त एवढं सांगेल की आपण घरी करू शकतो का, तर नक्कीच करू शकतो. आपल्या घरात देखील आपण दत्तजयंती साजरी करू शकतो. आपला जसा जन्म असतो, आपल्या मुलांचा, आपल्या नवऱ्याचा, सासू सासऱ्यांचा, सगळ्यांचा जन्म आपण जन्मदिवस साजरा करत असतो, त्या प्रकारेच आपल्या गुरूंचा देखील जन्मदिवस असतो, त्यामुळे आपण तो करू शकतो. मात्र तुम्हाला इथे काय पाळायचं आहे, दत्तजयंती साजरी करत असताना ज्या प्रकारे आपण बाळकृष्ण जो गोपाळकाला किंवा बाळकृष्णांचा जन्म साजरी करत असतो तेव्हा काय करतो, बाळकृष्णांची मूर्ती जी असते ती पाळण्यात टाकतो आणि आपण पाळणा गातो आणि झुलवतो, बरोबर. तर ही पद्धत केंद्रांमध्ये किंवा मंदिरांमध्ये केली जाते, तिथली गोष्ट वेगळी असते केंद्रांमध्ये, मठांमध्ये किंवा मंदिरांमध्ये दत्त महाराजांच्या. मात्र आपण जर आपल्या घरामध्ये दत्तजयंती साजरी करत असू तर आपल्या घरात कधीही दत्त महाराजांची मूर्ती असू द्या, ती पाळण्यात ठेवू नका, झुलवू नका. हा नियम मी सांगत नाही, तर आपले गुरु माऊली जे असतात ते सांगत असतात आणि कटाक्षाने हा नियम पाळावा सगळ्यांनी. कधीही दत्त महाराजांची मूर्ती दत्त जयंतीच्या दिवशी पाळण्यात झुलवू नये आपल्या घरात. बाहेर तिथे झुलवत असेल तिथे तुम्ही जाऊ शकता, साजरी करू शकतात, पण आपल्या घरात करू नका, एवढं मी तुम्हाला सांगेल. कारण दत्त महाराज हे आता बघा, बाळकृष्ण हे आपले बाळ स्वरूप देखील असतात, आपल्या मुलाच्या स्वरूप असतात, म्हणून त्यांना झुलवलं तर आपण चालत असतं. पण दत्त महाराज हे गुरु असतात, आपले बाप असतात, आपले वडील असतात कधी कुठे ऐकलेलं आहे का मुलाने बापाला झुलवलेलं आहे? नाही ना. तर त्या प्रकारे असतात. तर आपली लायकी नाही आहे ती, किंवा आपण त्या एवढी जागा आपली नाही की आपण त्यांना झुलू शकू, किंवा हे चालत नाही आपल्या घरात. म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती करेल, जे कोणी आपल्या घरात दत्तजयंती साजरी करणार आहे त्यांनी कधीही चूक करू नका. केंद्रांमध्ये मठांमध्ये करत असतात, तुम्ही बघत असतात, मात्र घरी कधीही ही चूक करू नये. तर आपल्या घरामध्ये दत्तजयंती जेव्हा आपण साजरी करत असतो, केव्हाही तुम्ही करा, दिवसभरात, सकाळी करा, संध्याकाळी करा, केव्हाही करा, मात्र तुम्हाला दुपारी 12 वाजता एक सेवा करायची आहे. आता ती सेवा म्हणजे कोणती? तर दुपारी 12 वाजता तुम्ही सेवेला बसायचं आहे. सेवा कुठली? तर तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथामधील चौथा अध्याय हा वाचन करायचा आहे. चौथा अध्यायामध्ये दत्त महाराजांचा जन्म किंवा ते प्रकट कसे झाले ते दिलेलं आहे. तोपर्यंत जो अध्याय आहे, बाळे जन्माला आली हे वाक्य आहे तिथे, किंवा बाळे रूपात जन्म झाला हे जे वाक्य आहे तिथपर्यंत आपल्याला वाचन करायचं आहे चौथ्या अध्यायाचं. गुरुचरित्र ग्रंथातील चौथा अध्याय हे वाक्य मी जे बोलत आहे तिथपर्यंतच वाचन करायचं आहे, त्यापुढे वाचू नये आणि तो अध्याय तेव्हा वाचायचाच आहे. आता हा अध्याय कोणी वाचावा? तर सगळे जेवढे पण दत्त सेवेकरी आहेत, जेवढे पण स्वामी समर्थ महाराजांचे सेवेकरी आहेत, तुम्ही कोणती सेवा किती करताय, नाही सेवा करत आहे, काय ते घेणं देणं नाही. सेवा ही वेगळी असते, सेवेचं यासोबत काहीच घेणं देणं नाही. मात्र दत्त जयंतीच्या दिवशी गुरुचरित्रातील हा अध्याय आपल्या घरात पठण होणं खूप मोठी गोष्ट आहे, खूप मोठी सेवा आहे. म्हणून तुम्हाला सांगेल की हा अध्याय आपल्याला पठण आपल्या घरात करायचाच आहे त्या दिवशी. तर त्या अध्यायामध्ये असं दिलंय की अनुसया मातांजवळ जेव्हा जेवण मागत असतात, आपल्या सगळ्यांनाच ती कथा माहिती आहे. तर ते जे आले ब्रह्मा विष्णू महेश जे आलेले होते अनुसया मातेच्या कुटीमध्ये, तेव्हा ते त्यांना नग्न होऊन वाढायला सांगतात. तर अनुसया माता काय म्हणतात की माझे हे बालके स्वरूप आहे, जे ब्रह्मर्षी आलेले आहेत आणि त्यांच्या नवऱ्याचं ते स्मरण करतात डोळे बंद करून आणि कपडे फेकून नग्नपणे वाढायला जातात. तर तेव्हा त्या जेव्हा वाढायला जातात तेव्हा ते बालके स्वरूपात होतात, जे ब्रह्मा विष्णू महेश असतात आणि ते त्रिदेव म्हणजेच दत्त स्वरूपात असतात. म्हणून त्या वाक्यापर्यंत आपल्याला त्यांचा जन्म तिथे आहे, म्हणून त्या अध्यायाला आपण पठण करायचंय त्या दिवशी. तर ही सुंदर अशी कथा आहे, नक्कीच सगळ्यांनी वाचा. त्याचं फळ देखील अगणित आहे. तुम्ही गुरुचरित्र करताय नाही करताय, कुठली सेवा करताय नाही करताय, पण मात्र नक्की हा अध्याय वाचल्याने आपल्या घरात खूप काही बदल घडेल. दत्त महाराजांना ही आवडती सेवा आहे त्या दिवशी, म्हणून नक्कीच सगळ्यांनी ही सेवा आपल्या घरात करावी. तर ही होती माहिती. त्या दिवशी आपण व्रत करायचं आहे, नक्कीच व्रत करा. नाहीच गोळ्या औषधी म्हणजे खूप काही आहे ताई, आम्हाला व्रत करायला जमणार नाही, तर निदान सात्विक भोजन खायचा प्रयत्न करा. तर चला मग सांगितलेली सेवा जी ती दत्त महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.
माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत येईल म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.